आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगड जिल्ह्यातील नेहमीच चर्चेत असणाऱ्या कोल्हारे ग्रामपंचायतीतील सदस्य विजय हजारे यांना कोकण विभागीय आयुक्तांकडून मोठा दिलासा मिळालाय. आयुक्तांनी हजारे यांचं सदस्यत्व कायम ठेवत त्यांच्यावर लावण्यात आलेले आरोप फेटाळले आहेत. विजय हजारे यांच्यावर त्यांच्या भावानं अनधिकृत बांधकाम केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. याबाबत रायगड जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल झाली होती. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत कायद्यानुसार हजारे यांना दोषी ठरवून त्यांच्या सदस्यत्वाची रद्दबातल कारवाई 28 ऑगस्ट 2024 रोजी केली होती. या निर्णयाविरोधात हजारे यांनी कोकण विभागीय आयुक्तांकडे अपील केली होती. अपीलमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांचे बंधू श्रीकांत रामचंद्र हजारे हे गेले 20 वर्ष वेगळे राहत असून त्यांचं रेशन कार्ड आणि घरपट्टी स्वतंत्र आहे. शिवाय गटविकास अधिकारी यांनी सादर केलेल्या अहवालात हे बांधकाम शासकीय अथवा सार्वजनिक मालमत्तेवर नसल्याचं स्पष्ट झालं. कोल्हारे ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक 2021 निवडणुकीत विजय रामचंद्र हजारे प्रभाग क्रमांक 1 मधून निवडून आले होते. त्यानंतर त्यांच्या मोठ्या भावानं नेरळ ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या ST बस स्थानक परिसरातील नैसर्गिक नाल्यावर पत्र्याच्या शेडचे अनधिकृत बांधकाम केल्याचा आरोप करण्यात आला होता. शासनाच्या परिपत्रकानुसार सदस्य किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यानं शासकीय जमिनीवर अनधिकृत बांधकाम केल्यास संबंधितांचे सदस्यत्व रद्द करण्यात येऊ शकतं. हे कारण पुढे करून धामोते येथील सोमनाथ गणपत विरले यांनी तक्रार दाखल केली होती. मात्र संपूर्ण माहितीची योग्य तपासणी न करता जिल्हाधिकाऱ्यांनी निर्णय दिला होता. विजय हजारे यांनी अपीलमध्ये स्पष्ट केलं की बांधकाम करणारी व्यक्ती वेगळी असून बांधकाम शासकीय अथवा सार्वजनिक जागेवर नाही. गटविकास अधिकाऱ्यांच्या अहवालात याचा स्पष्ट उल्लेख आहे. या सर्व बाबींचा विचार करून कोकण विभागीय आयुक्तांनी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश रद्द केला आणि विजय हजारे यांचं सदस्यत्व कायम ठेवण्याचा निर्णय दिला. त्यांना या प्रकरणातून दोषमुक्तही करण्यात आलं. विजय हजारे यांनी आजवर स्वतः अनधिकृत बांधकामाविरोधात आवाज उठवला असून त्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं आणि उपोषणही केली आहेत. मात्र विरोधकांनी त्यांच्यावर खोटे आरोप करून राजकीय दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला होता. अखेर कोकण विभागीय आयुक्तांच्या निर्णयामुळे सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं ही उक्ती खरी ठरली आहे. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.